ठाण्यातील रिद्धी सिद्धी केमिस्टचे संस्थापक जितेंद्र बाबूलाल जैन हे गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेचे कार्य करत आहेत. कोरोना काळात सुद्धा गरीब व गरजू नागरिकांना अन्नधान्याचं वाटप करत तसेच अंध अपंग व्यक्तींना त्यांनी मदतीचा हात दिला आहे. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील आदिवासी पाड्यात जाऊन लहान मुलांना शैक्षणिक साहित्य तसेच खाऊचे वाटप, आदिवासी समाज बांधवांना मदतीचा हात देण्याचं काम जितेंद्र बाबूलाल जैन यांनी केलं आहे, आजही करत आहेत. तसेच गरजू रुग्णांना रुग्णालयात दाखल करण्यापासून ते त्यांच्या औषधापर्यंत सर्वतोपरी मदत करत असतात. सर्वसामान्य नागरिकांना औषधांचा खर्च परवडत नसतो. याच हेतूने आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून जितेंद्र जैन व त्यांचे कुटुंबीय गरजू व गरीब रुग्णांना मदतीचा हात देत असतात. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या संजय फाउंडेशनला जितेंद्र जैन यांनी दिव्यांग व्यक्तींसाठी स्वर्गवासी सुरेश पन्नालाल पुनमिया आणि त्यांच्या कुटुंबियांच्या स्मरणार्थ 3 दुचाकी भेट दिल्या आहेत. या दुचाकी संजय फाउंडेशनचे सर्वेसर्वा ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, समाजसेवक जितेंद्र जैन व त्यांच्या पत्नी चित्रलेखा जैन तसेच गौरव जैन व रक्षिता बाबूलाल जैन यांच्या उपस्थितीमध्ये दुचाकींचं वाटप करण्यात आलं. यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस महिला शिपाई सानप मॅडम यांना अपघातामध्ये अपंगत्व आलं होतं. अशा वेळेस त्यांना संजय फाउंडेशन जितेंद्र जैन यांनी दुचाकी देऊन त्यांना स्वबळावरती उभं राहण्याची ताकद दिली आहे. तसेच राजू रावळ यांचा दिव्यांग मुलगा ध्रुव रावळ या मुलाला सुद्धा दुचाकी देऊन एक प्रकारे जितेंद्र जैन व संजय फाउंडेशनने मदतीचा हात दिला आहे. त्यामुळे शहरामध्ये त्यांचं कौतुक होत आहे.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आपण. मुक्तमी 6 होतं, तर 7 दिवस होऊन रिकव्हरी करून 12वर आणलं आणि हे चालवणार यांच्या उत्पन्नासाठी.
चावी दाखव बाळा, चावी दाखव.
चावी दाखव.
वरती हा. ओके.
या ठिकाणी राणी सानप ज्या ग्रामीण पोलीस मुख्यालयात काम करतात, त्यांचा मधल्या काळामध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांना या स्कूटरची गरज पडली आणि जितू जैन आणि त्यांचा परिवार यांनी पुढाकार घेऊन आम्हाला सांगितलं की आम्ही आमच्या माध्यमातून त्यांना द्यायला तयार आहोत. त्यामुळे आज त्यांना एका प्रकारे पायच आलेले आहेत. त्यांना घरापासून देखील ऑफिसमध्ये जाता येत नव्हतं, तर एका वर्दीतल्या आमच्या भगिनीला आज या ठिकाणी हे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रावळ म्हणून या ठिकाणी परिवार आहे, तर त्यांचा मुलगा देखील लहानपणापासूनच दिव्यांग आहे. त्यांना पोटापाण्याची सोय होण्याकरता ज्या जैन परिवार, जितू जैन परिवाराने त्यांना देखील अशा प्रकारची एक रिक्षा उपलब्ध केली आहे की ज्याच्या माध्यमातून ते त्यांची रोजीरोटी कमवू शकतील आणि ती देखील आज या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून त्यांना देतो आहोत. मला निश्चितपणे खात्री आहे की जे वंचित आहे, जे दुर्लक्षित आहे, जे अडचणीमध्ये आहे, त्यांना सहकार्याचा हात देण्याचं काम समाजाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत असतं आणि ते आज जितू जैन आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आम्ही मंडळी जी आहे ती करत आहोत. याच्यापेक्षा अधिक आनंद कुठला असू शकतो? आणि संजय फाउंडेशन हे सबंध कोकणभर काम करत आहे. रिकाम्या हाताला काम, एखाद्या शाळेमध्ये जर छप्पर उडालेलं असेल वादळी वाऱ्याने तर त्या ठिकाणी छप्पर, जिथे घरांची नुकसान झालेली असतील तिथे भांडी कुंडी आणि सर्व सामान, जिथे आरोग्याची व्यवस्था हवी असेल तर अनेक प्रकारची आरोग्याची उपकरणं आम्ही मोफत अगदी ऑक्सिमीटरपासून त्या त्या पेशंटला देण्याचं काम करतो. आणि शेवटी हीच ईश्वर सेवा आहे असं समजून पुढच्या काळामध्ये देखील अनेकांच्या सहकार्याने ही सेवा जी आहे ती आम्ही चालू ठेवू.
मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे. प्रत्येकी देवाने आपल्याला जेव्हा देण्यासारखं बनवलेलं आहे तर प्रत्येक माणसाने जे आहे आपला जो धर्म आहे की आपल्याला इथे सगळे आपण भाडेकरू आलेलो आहोत, परमनंट कोणीच नाही. त्या पद्धतीने आपल्याला जेवढी आवश्यकता वाटते तेवढा ठेवून उर्वरित तेवढं दान केलं तेवढं उत्पन्न वाढतो आणि एक दुसऱ्यांना सहकार्य मिळतो. तर हीच मी भावना व्यक्त करतो आणि येत्या काळात जे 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 लोक आहेत ते सगळ्यांनी असं एक धर्म करावा, जे सहकार्य करावा, कुठल्याही जाती धर्म न बघता ज्याला गरज आहे त्यांना मदत करावी अशी प्रार्थना सगळ्यांना विनंती आहे.